नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या भरतीबद्दल बोलणार आहोत. महाराष्ट्र शासनाने विशेषतः हिंगोली जिल्ह्यामध्ये police patil पदासाठी एक मोठी भरती जाहीर केली आहे. आणि सगळ्यात खास गोष्ट म्हणजे जर दहावी पास असाल आणि सरकारी नोकरीची इच्छा असेल तर दोन हजार सव्वीस मधली ही संधी ही एक सुवर्ण संधीच म्हणायला हवी. चला तर मग ह्या भरती प्रक्रियेची सगळी माहिती एकदम सोप्या भाषेत समजून घेऊयात.
हो, अगदी बरोबर. ही संधी खास अशा सगळ्या उमेदवारांसाठी आहे ज्यांची दहावी झालेली आहे. बघा किती मोठी गोष्ट आहे. कमीत कमी शिक्षण म्हणजे दहावीच्या पात्रतेवर एक चांगली सरकारी नोकरी मिळवून आपल्या गावात एक मानाचं स्थान मिळवण्याची ही एक जबरदस्त संधी आहे.
तर मग सगळ्यात आधी हे पाहूया की ही संधी नेमकी आहे तरी काय. तर ही भरती आहे खास हिंगोली जिल्ह्यासाठी आणि पद कोणतं? तर police patil. म्हणजे गावाच्या कारभारात ज्यांचं एक महत्त्वाचं स्थान असतं त्या पदासाठी ही भरती होणार आहे. आणि बघा, या भरतीचं आयोजन कोण करतंय? तर थेट हिंगोलीचं जिल्हाधिकारी कार्यालय आणि उपविभागीय दंडाधिकारी कार्यालय. म्हणजे ही एक अधिकृत आणि प्रतिष्ठित प्रक्रिया आहे हे तर नक्कीच. आणि जागा कुठे आहेत? तर बसमत, कळमनुरी आणि हिंगोली या तीन उपविभागांमध्ये या जागा भरल्या जाणार आहेत. बरं, आता सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाकडे वळूया. ह्या पदासाठी अर्ज करायचा असेल तर पात्रता काय हवी? कोण अर्ज करू शकतं? चला, हे जे पात्रतेचे निकष आहेत ना, ते जरा सविस्तरपणे पाहूयात.
police patil हे नाव ऐकल्यावर फक्त एक नोकरी डोळ्यासमोर आणू नका. ही गाव पातळीवरची खूप मोठी जबाबदारी आहे. गावामध्ये शांतता, कायदा आणि सुव्यवस्था टिकवून ठेवण्यात त्यांची भूमिका प्रचंड महत्वाची असते आणि म्हणूनच या पदाला समाजात एक वेगळाच मान, एक प्रतिष्ठा आहे. आणि या पदाबद्दलची सगळ्यात चांगली आणि महत्त्वाची गोष्ट कोणती असेल तर ती म्हणजे शैक्षणिक अट. यासाठी कुठल्याही मोठ्या डिग्रीची किंवा पदवीची गरज नाहीये. फक्त आणि फक्त दहावी पास असणं पुरेसं आहे. विचार करा, दहावीच्या बेसवर इतक्या प्रतिष्ठित पदासाठी अर्ज करता येत.
आता शिक्षण तर झालं, पण वयाचं काय? तर शैक्षणिक पात्रतेसोबतच वयोमर्यादा तपासणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. लक्षात ठेवा, सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस या तारखेला अर्जदाराचं वय कमीत कमी पंचवीस वर्ष आणि जास्तीत जास्त पंचेचाळीस वर्ष असायला हवं. म्हणजे या वयोगटात बसत असाल तरच अर्ज करता येईल. त्यामुळे अर्ज करण्याआधी ही गोष्ट नक्की तपासून घ्या.
ठीक आहे, पात्रता तर समजली. आता पुढे जाऊया आणि अर्ज प्रक्रियेमधल्या दोन अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी पाहूया. एक म्हणजे महत्त्वाच्या तारखा आणि दुसरं म्हणजे अर्ज करण्यासाठी किती शुल्क लागेल.
या तारखा या जरा व्यवस्थित लक्षात ठेवा. बघा, ऑनलाईन अर्ज सुरू होत आहेत बारा जानेवारी दोन हजार सव्वीसला आणि संपणार आहेत सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीसला. म्हणजे हातात किती दिवस आहेत? फक्त चौदा दिवस. वेळ खूपच कमी आहे. आणि गंमत बघा, अर्ज प्रक्रिया संपली की लगेचच अवघ्या काही दिवसांनी म्हणजे आठ फेब्रुवारीला लेखी परीक्षा आहे. त्यामुळे तयारीला आतापासूनच लागावा लागणार आहे, वेळ अजिबात नाही. आता अर्जाच्या शुल्काबद्दल बोलूया. खुल्या प्रवर्गातल्या उमेदवारांसाठी एक हजार रुपये शुल्क आहे आणि जे राखीव प्रवर्गातले किंवा ई डब्ल्यू एस प्रवर्गातले उमेदवार आहेत त्यांना थोडी सवलत आहे. त्यांच्यासाठी हे शुल्क आठशे रुपये ठेवण्यात आलं आहे. बरं, अर्ज तर भरला, पण त्यानंतर काय? निवड कशी होणार आहे? सिलेक्शन प्रोसेस कशी असेल? चला, आता या प्रक्रियेचे जे टप्पे आहेत ते एक एक करून समजून घेऊया. ही निवड प्रक्रिया अगदी सोपी दोन मुख्य टप्प्यांमध्ये आहे. पहिला टप्पा आणि सगळ्यात महत्त्वाचा टप्पा तो म्हणजे लेखी परीक्षा. जी व्यक्ती ही लेखी परीक्षा पास करेल तिलाच मग दुसऱ्या टप्प्यासाठी म्हणजे तोंडी मुलाखतीसाठी किंवा इंटरव्ह्यूसाठी बोलावण्यात येईल. पुन्हा एकदा ही तारीख लक्षात ठेवा आणि कॅलेंडरमध्ये लगेच मार्क करून ठेवा, आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. मी आधीच म्हटल्याप्रमाणे अर्ज भरण्याची शेवटची तारीख आणि परीक्षेची तारीख ह्यात खूपच कमी अंतर आहे. त्यामुळे अभ्यासाचं व्यवस्थित प्लॅनिंग करणं खूप खूप गरजेचं आहे. चला, आतापर्यंत आपण सगळी माहिती घेतली, पात्रता, तारखा, निवड प्रक्रिया सगळं पाहिलं. आता शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, अर्ज करायचा कसा? ही ऑनलाईन अर्ज करण्याची जी प्रक्रिया आहे ती आता समजून घेऊयात. एक गोष्ट अगदी पक्की लक्षात ठेवा, अर्ज फक्त आणि फक्त ऑनलाईन पद्धतीनेच करायचा आहे. त्यासाठी Hingoli E P recruit online dot in ही जी अधिकृत वेबसाईट आहे तिच्यावरच जाऊन अर्ज भरावा लागेल. दुसरा कुठलाही मार्ग म्हणजे पोस्टाने किंवा ऑफिसात जाऊन अर्ज देता येणार नाही. आणि आता एक सगळ्यात महत्त्वाची सूचना, अर्ज भरायची घाई अजिबात करू नका. त्याआधी शासनाने जी अधिकृत पी डी एफ जाहिरात दिली आहे ती शब्द न शब्द अगदी काळजीपूर्वक वाचा. हे खूप महत्त्वाचं आहे, कारण अर्जामध्ये जर काही चूक झाली तर त्याची संपूर्ण जबाबदारी फक्त आणि फक्त उमेदवाराचीच असेल.
तर ही होती hingoli police patil bharti दोन हजार सव्वीस बद्दलची सगळी आवश्यक माहिती. पुन्हा एकदा सांगतो, ही फक्त एक नोकरी नाहीये, ही आपल्या गावाची, आपल्या समाजाची सेवा करण्याची एक मोठी संधी आहे. आता विचार करायला हवाय की ही मोठी जबाबदारी स्वीकारायला आपण तयार आहोत का?